नाही नाही रुसले बाळा, मी बळ आहे तुझ्यावर रुसायची. सगळ्यावर रुसेल पण तुझ्यावर रुसणार नाही.
मला सोसवेना, तू जीव प्राण माझे, तू सर्व भान माझे.
नाही बोलत तुला परत.
हा?
परत नाही बोलत तुला.
तुला कोण म्हणतंय काय? तुला काहीच म्हणत नाही मी.
मग तुला राग आला म्हणती.
नाही नाही.
तू मगाशी काय म्हणली, मला लय राग आला.
आता नाही, आता रागच येणार नाही मला.
का?
हा.
मी तुला कधी बोलत नाही तुला मी.
काल म्हणलेला आज राग येईल होय, असं कोण होतं का?
काल काल आला होता ना?
नाही, काल बी नाही आला ना आज बी नाही आला.
मग मी तुला बोलतो का कधी?
नाही नाही बोलत म्हणूनच नाही आला.
मलाच वाईट वाटलं तुला बोललो ती.
नको वाईट वाटून देऊ.
सोबतीला आहे जणू तुझ्या मायेची सावली, गाऊनी अंगाई आई परी कथा सांगना.